वेरूळ येथील शिवपूर्वकालीन डमडम तलावातून गाळ उपसाच्या नावाखाली माती उपसा सर्रासपणे सुरू असून यामुळे सदरील तलावाला धोका निर्माण होतोय. भविष्यात सदरील तलाव फुटून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण होते.
याबाबत अधिक माहिती अशी की छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांनी बांधलेला ऐतिहासिक विस्तीर्ण हा डमडम तलाव आहे. या सदरील डमडम तलाव हा पूर्णपणे मातीच्या बांधाने तयार करण्यात आला असून या ठिकाणी लाखो करोडो लिटर पाणी साठवणूक होऊन परिसरातील शेतकऱ्यांना पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध होते. मात्र गेल्या काही वर्षांपासून या ऐतिहासिक डमडम तलावात मोठमोठे जे सी बी, पोकलेन, हायड्रोवॉटरच्या साहाय्याने रात्री अपरात्री माती उपसाच्या नावाखाली गाळ उपसून नेत असून यामुळे तलावाच्या बांधाला मोठे नुकसान झाले. यामुळे तलावाच्या खालची बाजू ही पूर्णपणे धोकादायक स्थितीत आल्याने भविष्यात मोठा पाऊस झाल्याने तलाव फुटण्याची शक्यता निर्माण झाली. मात्र प्रशासन जाणून बुजून याकडे कानाडोळा करत असल्याने प्रशासनाचा करोडो रुपयाचा महसूल देखील बुडत असून ही माती तस्कर मोठ्या दिमाखात अधिकाऱ्यांसमोर मिरवत असतात. या राजकीय माती तस्करांच्या टोळ्यांचे मोडके राजकीय नेत्यांच्या व अधिकाऱ्यांना प्यारे आहे. या माती तस्करांवर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी परिसरात शेतकरी व ग्रामस्थांकडून होत आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, मी सतीश देवेंद्र लोखंडे. गेल्या काही दिवसांपासून वेरूळ येथील प्रसिद्ध छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा यांनी बांधलेला ऐतिहासिक डमडम तलावातून काही माती माफिया या तलावातून गाळ काढून नेण्याच्या नावाखाली अवैध मात गाळ उपसा करत आहेत. तरी याकडे प्रशासन जाणून बुजून कानाडोळा करत आहे की काय, अशी शंका आता उपस्थित होत आहे. कारण या मागच्या वर्षी देखील अशाच प्रकारचा माती उपसा करून, गाळ उपसा करून.